त्या तथागत गौतम बुद्धांना वंदन करतो. आम्हाला ज्यांनी वसायला जमिनी दिल्या ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील. आजचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मला आठवतं की आम्ही अलिबाग तालुक्यामध्ये कुळ कायद्याची एक परिषद लावली होती. त्यामध्ये रायगड जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते ॲडव्होकेट दत्ता पाटील हे होते, आदरणीय न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब होते, कॉम्रेड विलास सोनवणे होते. आणि त्या कार्यक्रमात माझ्यापेक्षा वयाने मोठे, कार्याने ज्येष्ठ अशी लोक होती. आजचा कार्यक्रम तसाच आहे की 75 वर्षाचे आमचे वकील साहेब, त्यांनी एक पुस्तक लिहिलंय. हा कर्जतसाठीच नाही तर रायगड जिल्ह्यासाठी अभिमानाचा विषय आहे. आणि या कार्यक्रमाला न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब येतात आणि या कार्यक्रमाची उंची वाढवतात. म्हणून हा दुसरा कार्यक्रम ज्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या नातवाच्या वयाचा मी आणि मला अध्यक्षपदाचा मान मिळतो, यासारखा मोठा सन्मान नाही. परंतु हे सगळं पाहत असताना आपल्याला राग येईल, पण मी सांगू इच्छितो की दोन्ही माणसं फार मोठी माणसं आहेत. आपल्याकडे जिवंतपणी माणसाला मान देण्याची पद्धत नाही. मेल्यानंतर श्रद्धांजली सभा घ्यायची, त्यांचे कटआउट लावायचे आणि जिवंतपणी त्याला पाहायचं नाही. आणि म्हणून आपल्याकडे नंबर 1चा मीडिया नाही. मला माहित आहे एबीपी माझा नाही आहे, TV9 नाही आहे, पण आज 10,000चा मोबाईल घेऊन जे आम्ही चित्रित करतो ते सगळं जग पाहतंय.
कट नको करू, मामा काय बोलतो.
आणि अनेक घटना, म्हणजे मणिपूरची घटना ही मोबाईलनी बाहेर काढली. मणिपूरमध्ये जे कांड झालं ते त्यातून निघालेलं आहे. याच पद्धतीनं आपल्या परवाचा पुण्याचा कारचा अपघात आहे, त्यामध्ये किती मोठी सडलेली यंत्रणा आपल्या देशामध्ये आहे आणि श्रीमंतासाठी काम करते, हे केवळ सोशल मीडियाने बाहेर आलं. आम्ही कार्यक्रमाचं आयोजन करताना परवा मी कल्याणला बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमाला होतो. माझ्या कार्यक्रमाचं भाषण मी मागितलं त्यांच्याकडे, 8 दिवस झाले भाषण देत नाही, कॅमेरामॅन कुठे हळदीला गेलाय. ही जी पद्धत आहे, आपल्यातल्या मोठ्या माणसांना आम्ही जिवंतपणे ओळखत नाही. आणि हा जो दोष आहे त्या दोषावर मी पहिल्यांदा प्रहार करेन की याच्यापुढे आयोजनामध्ये तुम्ही फुगे नका लावू, तुम्ही फुलं नका आणू, पण ह्या महत्वाच्या माणसांची जी भाषणं आहेत ती रेकॉर्ड करा, त्यांचे फोटो सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये मी फार मोठं भाषण करणार नाही, परंतु न्यायमूर्ती कोळसे पाटलांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की रायगड जिल्ह्यातली 45 गावं त्यावेळी रिलायन्सच्या सेजला द्यायची होती. 1 लाख रुपये एकरने द्यायचा तो निर्णय झाला आणि रायगड जिल्ह्यात आज आंदोलन पेटत नाही. मला दत्ता पाटलांनी या प्रश्न चिरणीच्या सभेत विचारला की एक साधासा मंडप आहे आणि हजारो माणसं खारघरच्या दास संप्रदायाच्या सभेला होती, परंतु आमच्या कार्यक्रमाला माणसं का नाही?
तर त्याची कारणं आपल्याला माहिती आहे. ह्याच पुस्तकामध्ये हा उल्लेख आहे. मी हे पुस्तक 2 वेळा वाचलं, कारण कार्यक्रमाला यायचं तर पुस्तक वाचलं पाहिजे. यांच्या घरात अत्यंत चांगल्या महिला आहेत, डॉक्टर वगैरे. आपण पुस्तक वाचले का? हे वाचलं असेल तर हात उंच करा. व्हेरी गुड, अभिनंदन, टाळ्या वाजवा, कारण महिलांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. यामध्ये दास म्हणून ज्यांचा उल्लेख आहे त्यामध्ये आम्ही सगळे आहोत. न्यायमूर्ती साहेब, की रायगड जिल्ह्यात दासांच्या नावाने एक संप्रदाय आहे आणि ते स्वतःला दास म्हणून अभिमानाने गौरवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होते हे सांगताना त्याचा उल्लेख केला की आम्ही सगळे दास होतो, म्हणजे गुलाम होतो. आणि गुलामगिरी दूर करण्यासाठी जगभरात अनेक आंदोलनं झाली. मार्क्सने आंदोलन केलेलं आहे, मार्टिन ल्युथर किंगनी केलेलं आहे, अनेक आंदोलनं केली. पण बाबासाहेबांनी आम्हाला सगळ्यांना गुलाम असलेल्या दास लोकांना मुक्त होण्याचं आंदोलन केलं. आणि बाबासाहेबांच्या नंतर आता आम्ही कपाळावर टेळ लावून स्वतःला दास म्हणून गौरवाने मग मिरवतो. रायगड जिल्ह्यात शेतकऱ्यांचं आंदोलन न पेटण्यामागं ही कारण आहे. आणि म्हणून त्या आंदोलनामध्ये न्यायालयाच्या मार्फत निकाल आला की सेस रद्द झाला. हा निर्णय इतका मोठा आहे की जर तो त्यावेळी जर रद्द झाला नसता तर रायगड जिल्ह्यात आता शेतकरी शिल्लक राहिला नसता. आज या जमिनीवर मागच्या 2006ला याला सुरुवात झाली आणि 2006च्या पहिल्या सेजच्या सभेत मी ती सभा ऐकली न्यायमूर्ती कोळसे पाटलांची, दत्ता पाटलांची, आणि ठरवलं की शिक्षकाची नोकरी करायची नाही, माझ्या जिल्ह्याला जर कोणी गुलाम करत असेल तर मी सार्वजनिक जीवनात शेतकरी म्हणून काम केलं पाहिजे. ही जी माणसं दिसतात आपल्याला, आता संत म्हणजे भगवे वस्त्र घातलेले मोदी तिकडे दिसतात आणि आपल्या कोकणामध्ये अनेक संत आहेत. पांढऱ्या कपड्यांमध्ये संत असू शकतात. आमच्यातले चांगले लोक चांगली आहेत ही ओळखण्याची नजर आमच्याकडे राहिली नाही, आम्ही त्यांचं कौतुक करत नाही. आणि म्हणून सेजच्या आंदोलनाला मी माझ्या जीवनातलं खूप मोठं आंदोलन मानतो. त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेटजी भटजींकडून कुळ कायदा देऊन आम्हाला जमिनी दिल्या. त्यानंतरचं दुसऱ्या पिढीतलं हे अत्यंत महत्वाचं आंदोलन आहे. आपल्याला माहित आहे या सरकारच्या विरुद्ध, शेटजी भटजींच्या विरुद्ध जी आंदोलनं झाली त्यांना कोणी भारतरत्न पुरस्कार देत नाही, त्यांना कोणी महाराष्ट्र भूषण देत नाही, कारण आम्हीच आमच्या लोकांना मोठं मानायला तयार नाही. ज्यांना आम्ही मोठं केलंय ते आम्हाला गुलाम करणारे लोक आहेत, आजच्या स्थितीत गुलाम करणारे लोक आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये दास नावाचं प्रकरण आहे की मनुस्मृतीने आम्हाला सगळ्यांना दास म्हटलेलं आहे. आणि म्हणून या दास या शब्दाचा अर्थ रायगड जिल्ह्याने कोकणाने शोधावा. दास म्हणजे गुलाम, याची लाज वाटली पाहिजे. आणि दुसरा महत्वाचा विषय आहे की स्त्रियांसाठी मला अभिमान वाटला की आई आणि बाबा 75 वर्षाचे माणसं आहेत, माझ्या आई वडिलांचं वय तेवढंच आहे.
आज सन्मानाने सगळ्या महिला या विचार मंचावर बसलेल्या आहेत आणि त्यांच्या सुना सगळ्या अतिशय उच्च विद्याविभूषित आहेत, ते सन्मानाने इथे मिरवत आहेत. हे जे घडलेलं आहे हे प्रकरण असंच घडलेलं नाही. या देशात मनुस्मृतींना सगळ्या प्रकारचे अधिकार स्त्रियांना नाकारले होते आणि त्याचं सुद्धा प्रकरण आहे की स्त्रियांना कुठलं स्वातंत्र्यच नाही. आणि म्हणून हे जे पुस्तक लिहिलेलं आहे ते एवढं अप्रतिम पुस्तक आहे की मनुस्मृती आणि संविधान याची तुलना केलेली आहे. मी आतापर्यंत खूप पुस्तकं वाचली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला काही दिलेलं आहे, म्हणजे या रांगेतल्या सगळ्या महिलांना मी सांगेन की आमच्या बऱ्याचशा हिंदू महिला लक्ष्मीची व्रत करतात आणि ती लक्ष्मीची पुस्तकं वाटतात. पूर्वी संतोषी मातेची चालायची, तर महिलांच्या तुम्ही 100-100 जणींच्या सभा घ्या आणि पुस्तकं वाटा त्यांना. कारण त्याचं कारण असं आहे की आज तुम्ही इथे सगळ्या जणी बसलेले आहात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे. आणि म्हणून या पुस्तकामध्ये महिलांविषयी जे वक्तव्य, मनुस्मृतीचं जगप्रसिद्ध वक्तव्य आहे, त्यातला मराठीतला अर्थ मी सांगतो फक्त. विवाहाच्या पूर्वी पित्याने स्त्रियांचे रक्षण करावे, म्हणजे मुलगी असताना वडिलांच्या आज्ञेत मुलीने राहावं. त्यानंतर पतीने त्यांचे संरक्षण करावे आणि पतीच्या मागे पुत्रांनी रक्षण करावे. आता हे वाचायला खूप गोड वाटतं, पण त्याचा खरा अर्थ असा आहे की स्त्रियांना स्वतःला स्वातंत्र्य नाही आणि स्त्रियांना स्वातंत्र्य नाही याचा अर्थ जर माझ्या आईला स्वातंत्र्य नव्हतं, माझ्या आजीला नव्हतं, तर नातवंडही गुलाम होणार. आणि म्हणून स्त्रियांना स्वतंत्र करण्याचा भारतीय संविधानाने दिलेली गोष्ट आहे, त्याच्या विरुद्ध मनुस्मृती आहे. आणि म्हणून पुस्तकाचं नाव आहे काय जाळायचे, मनुस्मृती की संविधान. तर आपल्याला लक्षात आलं असेल की मनुस्मृती जाळल्याशिवाय संविधान इथे येणार नाही. आणि म्हणून यातला एक प्रसंग सांगतो. मुरुड तालुक्यामध्ये विनायक शेडगे नावाचा आमचा एक कार्यकर्ता होता, बामसेफचं काम तो करायचा. आणि त्यांनी त्या पुस्तकाच्या सुरुवातीला जे सांगितलेलं आहे की पुरोहित लोक सांगायचे राजाला की तुझ्या राणीचं लग्न झाल्यानंतर पहिल्या 3 दिवस ती माझ्याकडे पाठव, 16 दिवस. तर हा जो मेसेज आहे व्हॉट्सअपवरून आमच्या मुरुड तालुक्यामध्ये मसळ्यामध्ये व्हायरल झाला. मसळ्याचे इथे प्रकाशक आहेत आणि त्या मसळ्यामध्ये मसळा पोलीस स्टेशनला तिथल्या सगळ्या ब्राह्मणांनी तक्रार केली की या विनायक शेडगेनी आमच्या ब्राह्मणांना बदनाम केलं. सुरुवातीला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे ते जयंत भाईंकडे गेले, मीनाक्षी ताईंकडे गेले, पण ते काय बोलू शकत नाही, याच्यावर काय बोलणार.
आणि मग फिरत फिरत ती तक्रार माझ्याकडे आली. आता हा जो व्हॉट्सअपवर ज्या बामसेपवाल्याने मेसेज टाकला त्याला संदर्भ देता आला पाहिजे, पण कोणीही रायगड जिल्ह्यात त्याला वाचवायला आला नाही. तो जंगलामध्ये गायब झाला, कारण त्याला मारायची धमकी होती. मग वाचवायचा कसा? आणि मग मी सगळी पुस्तकं काढली, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पुस्तक होतं, भारताच्या संविधान सभेतली भाषणं. गायकवाड नावाचे नागपूरचे कोणीतरी ग्रस्त होते, त्यांनी ते पुस्तक लिहिलं होतं आणि ते भाषण बाबासाहेबांचं होतं. आणि बाबासाहेबांनी त्यामध्ये हे संदर्भ दिलेत. या पुस्तकामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे संदर्भ दिलेत. इंग्रजांनी पुरावे दिलेत की होय, ब्राह्मण पुरोहित राजाच्या पत्नीला म्हणजे राणीला आपल्याकडे लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ठेवून घ्यायचे. जर एवढं घाणेरडं जर त्यावेळी पुरोहित वागत होते तर मग बाकीच्या महिलांचं काय, आदिवासींच्या महिलांचं काय, ओबीसी SC STच्या महिलांचं काय, ते आपल्या लक्षात येईल. मनुस्मृती एवढी भयानक, इतकी विकृत आहे, हे सगळं या पुस्तकात आले. मी त्या म्हसळा पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर समोर ते ठेवलं. बाहेर सगळे ब्राह्मण भरले होते पोलीस स्टेशनच्या बाहेर, आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही मारून टाकू, कोण आहे हा मेसेज टाकणारा? मी त्यांना सांगितलं स्पीकर लावा, स्पीकरवर मी बोलतो, आणि तुम्ही जर 500 माणसं आणली तर मी 5000 आगरी कोळी घेऊन आलो. आणि मग तिथे मी सांगितलं जाहीररित्या, तुमच्या ब्राह्मणांनी केलेले हे जे पुरावे आहेत ना, हे सगळे पुस्तकात आहेत की ते पूर्वी असं वागत होते आणि हे वागत होते म्हणून तुम्ही जर माफी मागितली नाही तर मग गाठ आमच्याशी आहे. आणि शेवटी त्यांनी माफी मागितली की पाटील साहेब आम्हाला माफ करा. पुस्तकांची ताकद असते. आणि म्हणून रायगड जिल्ह्यातलं हे जे पुस्तक आहे
पुस्तकाची आणि संघटनेची.
संघटनेची, ही जे दादा आहेत 75 वर्षाचे, तुम्हाला तुमचे सासरे तुमचे वडील वाटत असतील, परंतु त्यांनी जे काम केले त्या कामाला पोचपावती म्हणून न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब इथे येतात. याच्यापेक्षा मोठा सत्कार किंवा याच्यापेक्षा मोठा सन्मान दुसरा नाही. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करेन, खास करून या सगळ्या कार्यकर्त्यांना, मोठा मीडिया येणार नाही, तुमचा मोबाईल हा मीडिया आहे. आणि जेव्हा अशी मोठी माणसं येतात त्यांची भाषणं रेकॉर्ड करा, युट्यूबला टाका, फेसबुकला टाका, यातून समाजाचं प्रबोधन होतं. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी अधिक बोलत नाही, पण एवढंच सांगतो, त्या पुस्तकामध्ये संविधानाचे आणि मनुस्मृतीचे एवढे संदर्भ आहेत की प्रत्येकाने आपल्याकडे जेवढे पैसे असतील ते पुस्तक खरेदी करून लोकांना भेट द्या. मी न्यायमूर्ती कोळसे पाटलांना विनंती करेन की अशा प्रकारचा एखादा कार्यक्रम पुणे जिल्ह्यात झाला पाहिजे, अशा प्रकारचा कार्यक्रम एक मुंबईत झाला पाहिजे आणि अशा प्रकारचा कार्यक्रम पनवेलमध्ये झाला पाहिजे असं मला वाटतं. या मोठ्या महान अशा व्यक्तींच्या कार्यक्रमात आपण मला अध्यक्ष म्हणून बोलायची संधी दिली यासाठी मी कोळंबे सरांना धन्यवाद देईन, कारण त्यांनी मला आमंत्रण दिलं, माझे ते परिचयाचे आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. बाबा आणि आईला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि हे जे लेखक आहेत ॲडव्होकेट तुकाराम नारायण ढोले यांच्यासारखं जीवन जगायचा प्रयत्न करा. माझ्यासाठी आज रायगड जिल्ह्यातले ते महाराष्ट्र भूषणच आहेत. ज्यांना पुरस्कार मी माझ्या आगरी समाजाकडून देतो. न्यायमूर्ती कोळसे पाटलांबद्दल मी बोलूच शकत नाही की जे मोजके लोक मागच्या पिढीतले राहिले, जे क्रांतिकारी आहेत, जे समाजाचं नेतृत्व करणारे आहेत, त्यांच्यापैकी ते आहेत. त्यांचा सन्मान आपल्या रायगडकरांनी करावा ही माझी विनंती आहे आणि तो कसा करता येईल याचा आपण विचार करू. परंतु मी एवढं सांगतो की माणूस मेल्यानंतर स्वर्ग आहे, मेल्यावरच्या सगळ्या गोष्टी.